सोसायटीतील आदर्श सभासद आणि जे सर्वांना लळा लावतात, प्रेम लावतात, सर्वांच्या सुखादुःखात सहभागी होतात. प्रत्येकाचा वाढदिवस तो लहान मुलाचा असो, मोठ्या माणसाचा असो, आपल्या इथल्या भगिनीचा असो, ते हिरिरीनं सकाळी उठून ज्याचा वाढदिवस असेल हार आणतात, बुके आणतात, शाल आणतात, त्या व्यक्तीच्या घरी जातात. मोठ्या हर्षोल्लासित वातावरणात ते वाढदिवस साजरे करत असतात. आणि दुःखाचाही प्रसंग असला तर ते हिरिरीनं त्या ठिकाणी समोर होतात आणि त्या ठिकाणी खंबीर आधार देतात. आता माझ्या भावाच्या वेळेसच ते आले त्या ठिकाणी, नुसते आलेच नाही तर मला त्यांनी अर्धा तास माझ्यासोबत बोलले आणि खूप मोठा आदर दिला. आणि आपल्या उत्कर्ष पार्क सोसायटीच नाही तर या जालना जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि एक मोठं व्यक्तिमत्व आहे. आपल्याला आपल्या जवळची व्यक्ती राहते तिचं महत्त्व नसते, परंतु खूप मोठा माणूस आहे हा. खानदानी घराण्यातला माणूस आहे, खानदानी कुटुंबातला आहे, आज चांगल्या संस्कारातला व्यक्ती आहे आणि आमच्या विदर्भाच्या बाउंड्री त्यांचं गाव आहे.
ये इकडे. इथे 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 ये इकडे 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 ना.
ये माझ्यासमोर ये ना.
आमच्या विदर्भाच्या बाउंड्रीवर त्यांचं गाव आहे, म्हणजे आमच्या विदर्भवासी म्हणायला काही हरकत नाही त्यांना. खूप त्यांची मला त्यांच्या गावाकडची पण ओळख आहे, त्यांचे नातेवाईक रिलेटिव्ह माझ्या पण ओळखीचे आहेत. खानदानी लोक आहेत ते आणि मोठी माणसं आहेत.
जा पुढे जा.
अरे ना इकडे.
बस इथं.
इथं बसा
बस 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 बस. सपत्नीक सत्कार आहे हा.
आणि त्यांच्या घरी जमीन जुमडा आहे, त्यांच्या आजोबाचं नाव होतं, त्यांच्या वडिलाचं नाव आहे, त्यांचं पण आज त्यांनी पण सुद्धा म्हणजे त्यांच्या आजोबाप्रमाणे त्यांच्या वडिलाप्रमाणे ते पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एक पाऊल त्यांच्या पण पुढं असं त्यांनी जिल्ह्यात नाव कमावलेलं आहे. त्यांच्या घरी एक जुनी टॉकीज होती, खूप मोठी जमीन आहे आणि आज जालना शहरामध्ये खूप मोठी प्लॉटिंग आहे. आज आपल्या घराचा पत्ता जरी आपण विचारला, कोणाला विचारला तर आपल्याला सरळ सांगतात की Jagat Ghugeच्या घराजवळ आम्ही राहतो. तर तो पत्ता पण आपल्याला सांगायचं काम नाही की ते घर कुठे, तर कोणी म्हणतो रोड खाली तिकडून राईट वळायला लागते, तिथं ती बिल्डिंग आहे. म्हणजे इतकं त्या माणसाचं नाव आहे आणि एवढी मोठी व्यक्तिमत्व आपल्या जवळ राहतात. आज बोरुडे सर पण पहा, जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेचे ते सुद्धा सचिव राहिलेले आहेत आणि अध्यक्ष राहिलेले आहेत. आणि
ओके, तू बस.
बोरुडे सर सुद्धा पतसंस्थेचे सचिव, अध्यक्ष आणि प्रदीर्घकाळ संचालक राहिलेले आहेत. आता म्हणजे ही पतसंस्था आहे, आता महिला भगिनींना माहीत नसेल पण तो 7,000 सभासद आहेत त्या पतसंस्थेचे आणि जिल्ह्यात तिची पानामुळे विखरलेली आहे. जालना बदनापूर पतसंस्था शिक्षक पतसंस्था असं तिचं नाव आहे. आणि या दोघांचं वैशिष्ट्य आहे, Jagat Ghuge सर आणि बबनराव बोरुडे, मोठं नाव आहे जिल्ह्यामध्ये, शैक्षणिक क्षेत्रात खूप मोठं नाव आहे. मी संस्थेवर होतो त्यावेळेस मला जास्त या गोष्टीचं नॉलेज नाही, पण मी ज्यावेळेस जिल्हा परिषदला आलो त्यावेळेस या लोकांचं मला महत्त्व कळलं, या लोकांचं वजन काय आहे ते मला कळलं. या लोकांनी नाव तर मोठं केलेलं, आपलं तर नाव केलेलं, पण आपल्याबरोबर आपल्या गावाचं, आपल्या समाजाचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या आपतेष्टांचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे. आणि हे लोक आपले शेजारी राहतात, हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. आज पतसंस्थेचा जर विचार केला तर पहिल्या निवडणुकीत हे निवडून आले त्यावेळेस यांचं मताधिक्य जे होतं, म्हणजे तो काळ असेल 2001 ते 2005चा, नंतर 2005 ते 2010, 2010 2015, की मताधिक्य कसं असतं की काही काळ गेल्याच नंतर सभासद विरोधात जात असतात आणि मताधिक्य कमी होत असते. परंतु या दोघांच्या बाबतीत मला प्रकर्षाने हे जाणून आलं की दिवसेंदिवस प्रत्येक निवडणूक लढवली, ती निवडणूक लढवलीच नाही तर त्या निवडणुकीत त्यांचं मताधिक्य वाढलं. ही खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे आणि ही खूप कमी लोकांमध्ये दिसून येते. आता निवडणूक, आता माझ्या घरी पण राजकारणी घरी, आमच्या घरात आमदारकीच्या निवडणुका लढवलेल्या आहेत, परंतु मताधिक्य ऑटोमॅटिकच काय होत असते, कमी होत असते, ती वाढत नसते. पण या ठिकाणी मला 40 वर्षाच्या कालखंडात त्यांनी जे राजकारण केलं त्या राजकारणात ते कोणाला वाईट झाले नाही, कोणासोबत त्यांनी द्वेष केला नाही, कोणासोबत त्यांनी कपट केलं नाही. Jagat Ghuge सर आणि बबनरावजी बोरुडे हे एका संघटनेत काम केलेले लोक आहेत आणि आज 40-50 वर्षापासून त्यांचे स्नेहाचे संबंध येतात आणि.